नमस्कार. आज आपण एका नवीन भयकथेला सुरुवात करणार आहोत. आजच्या भयकथेचे नाव आहे वेताळ आणि त्याचे लेखक आहेत सुरेश कुलकर्णी. चला तर मग कथेला सुरुवात करूया. किर्र अंधारात भक्क उजेड मारत शंकर मास्तरची मोटरसायकल गावात घुसली. तेव्हा दोन्ही हात हलवत गाडीसमोर कोणीतरी त्याला थांबण्याचा इशारा करत होतं. गप्पकन ब्रेक दाबून त्याने आपली फटफट थांबवली. मायला, लाईट गेली जणू. या खेड्यात एकदा का लाईट गेली की माहेरला गेलेल्या बायकोसारखी लवकर येतच नाही, तो स्वतःशीच पुटपुटल्या. हेडलाईटच्या उजेडात समोरून वेडा वेताळ हातवारे करत उभा होता. गावात हा वेडा कसा आला कुणास ठाऊक, पण त्याच्या वेडेपणाचा गावकऱ्यांना काही त्रास नव्हता आणि दयेपोटी त्याला कोणी हुसकावूनही लावले नव्हते, म्हणून तो तिथेच स्थिरावला. याचे कायम वास्तव्य मसनवाटाच्या जवळच्या पिंपळाखाली होतं, म्हणून लोक याला वेताळ म्हणून हाक मारू लागले. काय रे वेताळा, कशाला आडवा आलास? शंकरने खेसकून विचारले. तुला नेणार हाय, वेताळ वेड्यासारखे हातवारे करत बोलला. आणि ती कोण र? शंकर मास्तरने विचारले. खिखी करून ते वेड अभद्र हसलं. शंकरने फारसं मनावर घेतलं नाही. गावचा अनुभव असाच होता. मनाला काहीतरी वेडसर बोलून तो स्वतःच हसायचा. त्याने वेताळाला टाळून आपली मोटरसायकल पुढे दामटली. निवडणुकीची मीटिंग होती म्हणून शंकर पाड्यावरची शाळा आटोपून तालुक्याच्या गावी परस्पर गेल्याने गावी परतायला आज उशीरच झाला होता. एरवी मावळतीला येणाऱ्या शंकरला आज मात्र रात्रीचे 11 वाजले होते. तो घरी आला. घर कसले? एका जुन्या दगडी वाड्याच्या पडवीत तो एकटाच भाड्याने राहायचा. नोकरीच्या पाड्यावर राहायची सोय नव्हती, म्हणून त्याने या जवळच्या गावात बिऱ्हाड थाटले होते. घरासमोर हेडलाईटच्या उजेडात शंकरला ओंजळभर बिड्याची थोटकं दिसली. दिगवांना बराच वेळ बसून गेलेला दिसतोय. त्याच्या घराच्या दाराबाहेर घडवलेल्या दगडाच्या 4 पायऱ्या होत्या. चांगल्या मांडी घालून बसण्यासारख्या रुंद आणि त्याला मागून एक कललेला सिमेंटचा लाईटचा खांब होता. लाईट असताना म्हातारा दिगवांना बिडीचा कट्टा घेऊन यायचा.
अन शंकरला ऐकलेल्या पंचक्रोशीतल्या सगळ्या घडामोडी सांगायचा. कोणाची बायको माहेरी गेली, कोणाची माहेरून येतच नाही, कुणाला घाटावर हढळ दिसली, शेजारच्या गावात हाकामारी फिरतीया, असल्या बिनबुडाच्या गोष्टी तो त्याच्या कानावर घालत असे. 4-6 बिड्याचा धूर काढून निघून जायचा. शंकरच्या गावात फारशा ओळखी नव्हत्या. कशा असणार? हा सकाळी सकाळी गावाबाहेर पडायचा आणि मावळतीला परतायचा. मग घरी स्टोव्हवर भात भाजीच्या मागे लागायचा. शुक्रवारी सकाळी गेला की सोमवारी रात्रीच गावात यायचा. शनिवार रविवार आईच्या मदतीला गावी जावं लागायचं. त्याने झटका मारून मोटारसायकल मेन स्टँडवर लावली. दाराच्या कडीला लावलेलं कुलूप उघडून तो आत गेला. सरावाने चाचपत खुंटीवरील कंदील काढून लावला. थोडी वात वर करून उजेड वाढवला. बचकभर तांदूळ भाताच्या भांड्यात घातले. त्यात पाणी घालून फरफऱ्या स्टोव्हवर ते भांडे चढवले. मग कोपऱ्यात असलेल्या अडुशाला जाऊन हातपाय धुतले. आता भाताचा हंडा शिजेपर्यंत वाट पाहायची. मास्तर हायती का घरात? एक अनोळखी हाळी शंकरच्या कानावर आली. त्याने उभ्या लोखंडी जाड कांबीवर लावलेल्या बारक्या खिडकीवजा सवण्यातून बाहेर पाहिले. एक पांढरं धोतर, कोपरी आणि पागोटं घातलेलं कोणीतरी उभं होतं. हाती काठी पण असावी. अंधाराने फारसे काही स्पष्ट दिसत नव्हते. कोण आहे? शंकरने विचारले. आता नाव सांगून उपयोग नाही. तुम्ही मला ओळखत नाही, पण मी तुम्हासनी ओळखतो. थरथरत्या आवाजावरून तो खेडूत वृद्ध असावा असा अंदाज त्याने केला. रात्रीचं काय काम काढलं काका? काय नाही, जमत असन तर घाटावर यायचं होतं. येता का विचारायला आलतो. गावाजवळून एक ओढा जात होता. त्याला गावकऱ्यांनी श्रमदानातून सुंदर घाट बांधून घेतला होता. त्याच्याच शेजारी स्मशानाची जागा होती. कोणीतरी गचकलं असणार. कोणाची मयत झाली आहे का? शंकर मास्तरने विचारले. वय, मयतीचंच काम आहे, तो माणूस म्हणाला. कोण आहे? आहेत आपल्याच वस्तीतले. बरं, बाकी लोक जमलेत का? शंकर मास्तरने विचारले. समदे हेच विचारतायत. कोण तर मोहरं निघाल्या बगर अशा अंधारात कोण येणार? अशा कामाला येणं पुण्याचं काम असते म्हणतात. बघा जमत असन तर म्या थांबतो तुमच्या सोबतीला, नसल तर मोरल्या घरी आवाज देतो. एखाद्याला शेवटचा निरोप देणे पुण्याचे काम असत असे, असे शंकरचा आजोबा म्हणायचा. शंकरने क्षणभर विचार केला आणि जाण्याचा विचार पक्का केला. काका, 5 मिनिटं थांबा, थोडा भात खाऊन घेतो, मग निघू. तुमचं जेवण झालंय का? नसल तर या, दार उघडतो. नग नग, म्या थांबतो बाहेरच, 2 घास खाऊन घ्या तुम्ही. तिथं किती वकूत लागतो या कुणास ठाव, पुन्हा कधी मिळेल खायास कुणास ठाव.
शंकरने जेवण उरकले, शर्ट पॅन्ट अडकवली आणि तो बाहेर पडला. तो बोलवायला आलेला म्हातारा तरातरा पुढे चालत निघाला. शंकर त्याच्या मागे निघाला. दोघात थोडे अंतर पडले होते. अंधारात त्या म्हाताऱ्याचे फक्त पांढरे कपडे तेवढे दिसत होते. त्याला बहुधा शंकरशी बोलण्यात फारसे स्वारस्य नसावे. रस्ता पायाखालचा होता म्हणून बरे, नाहीतर अंधारात काहीच दिसत नव्हते. समोरच्या म्हाताऱ्याच्या धुरकट पांढऱ्या आकृतीमागे शंकरची पावले पडत होती. बॅटरी घेतली असती तर बरं झालं असतं असं त्याला वाटू लागलं. आता ती दोघं गावाबाहेर पडली होती. आभाळ भरून आलं असावं म्हणून चांदण्यांचा कवडसा सुद्धा दिसत नव्हता. किरकिऱ्यांचा आवाज कानात घुमू लागला. मध्येच एखादं कुत्रं रडत होतं. वातावरण गढूळ आणि गंभीर होत होतं, उगाच बेचैन करणारं. शंकरने सहज मागे नजर टाकली. त्याच्या मागे 5-25 पावलांवर 7-8 गावकरी येताना दिसत होते, समोरच्या म्हाताऱ्यासारख्याच वेशातले. त्यात शंकरलाही काही वावगे वाटले नाही. भडक रंगाचे कपडे गरम होतात म्हणून लोकांचा कल पांढऱ्या रंगाकडेच असतो. म्हातारा म्हणाला ते खरे होते. कोणीतरी पुढाकार घेतल्याशिवाय कोण अशा अंधाऱ्या रात्री घराबाहेर पडणारच नाही ना. आपल्याला पाहून गावकऱ्यांना धीर आला असावा म्हणून ते आपल्या मागे निघालेत. त्याला थोडं बरं वाटलं. त्याने समोरच्या म्हाताऱ्याकडे बारीक डोळे करून पाहिले. त्याला फक्त त्याचे कपडेच दिसत होते, हवेत तरंगत चाललेल्या भूतासारखे. या विचारासरशी त्याच्या अंगावर सरसरून काटा आला. त्याच वेळी कुठून तरी घुबडाचे गंभीर ओरडणे सुद्धा ऐकू आले. शंकर गप्पकन जागीच थांबला. तसा समोरचा म्हाताराही, तो पाठमोरा होता तरी चालता चालता तसाच थांबला. शंकरने मागे वळून पाहिले. त्याच्या मागे असलेल्या गावकऱ्यांचा आता चांगला 30-40 जणांचा थवा झाला होता आणि ते सगळेच थांबले. अचानक कडाडून वीज चमकली. क्षणभर आसमंत प्रकाशमान झाला आणि त्याची दातखिळीच बसायची पाळी आली. त्यातील एकाही गावकऱ्याला हात, पाय किंवा डोके काहीच नव्हते. फक्त अंगावर चढवल्यासारखी कापडं होती. सकाळी सहजच कॅलेंडरवर नजर टाकली होती तेव्हा आजच्या तारखेशेजारी काळ्या भरीव वर्तुळाकार चिन्हाचा उलगडा त्याला अचानक झाला. आज अमावस्या होती. पोकळ शिक्षणाने भूताखेतांवरल्या अविश्वासाला खिंडार पडले. त्याच्या घशाला कोरड पडली. हातपाय लटलटू लागले. इथून पळून जावे असे त्याला तीव्रतेने वाटू लागले. त्याने कशीबशी चार पावले झरझर टाकून पाहिले. समोरचा म्हातारा आणि मागच्या जथ्थ्याने त्याच गतीने आणि तशीच हालचाल केली, जणू त्याच्या पायाला ते बांधले होते. आता कोठे जाणार? जेथे जाईल तेथे हे सगळे असणारच होते.
अचानक समोरचा म्हातारा थांबला. 1, 2, 3 असंख्य दिवट्या पेटल्या गेल्या. शंकरच्या आजूबाजूला निर्जीव प्रकाश पडला. त्याला त्या उजेडानं थोडा धीर आला. त्या उजेडात त्याला दोन गोष्टी दिसल्या. एक तर व्यवस्थित रचलेल्या दोन चिता आणि त्यातल्या एकावर पांढऱ्या मदऱ्यात लपेटून ठेवलेले प्रेत. फक्त अग्नी देणे बाकी होते. ढगांची दाटी असूनही हवेतला गारवा वाढलाच होता. असंख्य दिवट्या पेटलेल्या होत्या, तरी कोमटपणा जाणवत नव्हता. शंकरच्या बाह्य जाणीवा बधीर होत असल्यासारखे त्याला वाटू लागले. हा काय प्रकार आहे? त्याने आजूबाजूला नजर टाकली तर सर्व माणसे खाली माना घालून अदबीने उभी होती. माणसे कसली, भूतेच. जणू कोणीतरी अधिकारी माणूस जवळ असावा. आणि सरणावरले ते प्रेत सावकाश उठून बसले. शंकर डोळे फाडून समोरचे दृश्य पाहत होता. क्षणाक्षणाला त्याच्या हृदयाची धडधड वाढत होती. समोर दिसणाऱ्या घटनांचा अर्थ त्याचा मेंदू लावू शकत नव्हता. ते प्रेत एखाद्या महाराज जसा सिंहासनावर ऐटीत बसावा तसे ताठपणे त्या सरणावर बसले होते. त्याने हळूच आपले दोन्ही हात आभाळाकडे पसरले. डोके वर करून हात जोडले. तसेच हात खाली आणत स्वतःच्या चेहऱ्यावरला पांढरा कपडा फाडून दिला. त्या प्रेताचा उघडा चेहरा शंकरच्या माहितीतील होता. एक कडाडती वीज शंकरच्या मनात चमकून गेली. सरणावर ऐटीत बसलेला तो गावातला वेडा वेताळ होता. या मास्तर, आज आमच्या पालखीचा मान तुम्हाला देण्यात येतोय. वेडसर वेताळाचे उच्चार कमालीचे सुसंस्कृत होते. मान कसला? तू तू कोण? शंकरने कसेबसे विचारले. अरे या मूर्ख माणसाला सांगा आम्ही कोण आणि पालखीचा मान काय असतो ते. तो मगाशी घाटावर येता का असे विचारायला आलेला माणूस शंकरच्या जवळ सरकला. मास्तर, हे वेताळ महाराज आहेत. वेताळ महाराज म्हणजे आम्हा भूतांचे राजे. आज आमोशा आहे, महाराजांच्या पालख्या निघते आजच्या रात्री. त्या पालखीसमोर आम्ही दंगल करतो. ज्याला पालखीचा मान मिळतो त्याच्या इशाऱ्यावर सगळी भूतावळ नाचते. वेताळ महाराज खुश झाले की पुढच्या आमोशाला त्यांच्यासोबत गोंड्याच्या पालखीत बसता येते. मला नाही कळलं, पण मी आता काय करू? तुम्ही फक्त शेजारी असलेला सरणाला पेटवून द्या, बाकी आपोआप होईल. शंकरच्या हाती पलिता देत त्याने सांगितले. क्षणात चिता पेटून उठली. आगीने लवकरच ती चिता ताब्यात घेतली. अग्नीच्या ज्वाला वाट सापडेल त्या चितेच्या फटीतून ओसंडून वाहू लागल्या. वेड्यावाकड्या ज्वाला हवेच्या तालावर नाचू लागल्या. मांस जळत असल्याचा वास घाटावर आणि नदीच्या काळ्या पाण्यावर पसरू लागला.
इतक्यात एखादा फुगा फुटावा तसा आवाज झाला. रसरस त्या चितेच्या आहारातून चिलग्याचा डोह वर उसळून आला. कवटी फुटली होती. त्या आवाजासरशी शंकरला आत्तापर्यंत वाटणारी भीती पळून गेली. तो हाडं पोखरणारा गारवा कुठल्या कुठं गायब झाला होता आणि त्याला एकदम हलकं हलकं वाटू लागलं. अनामिक आनंदाच्या उकळ्या फुटत होत्या. त्या भरातच तो नाचू लागला. वेताळाने इशारा केला. कुठून तरी एक लाल गोंड्याची पालखी हवेत तरंगत आली. त्यात वेताळ बसला आणि हळूहळू पालखी नदीच्या कडेकडेने निघाली. पांढऱ्या कपड्यातील ती भूतं बेभान होऊन नाचू लागली आणि सगळ्यात समोर शंकर होता. वेड्यासारखा वेडावाकडा नाचताना त्याला काहीच वाटत नव्हते. तोंडी एकच वाक्य होते, ढंचिक ढंचिक ढिंगिंग ढिंगिंग कितने बीत गए हे दिन. तो ते पुन्हा पुन्हा लयीत म्हणत होता आणि नाचत होता. सकाळी अख्खा गाव घाटावर जमला होता. एक विझलेली चिता दिसत होती आणि तिच्या पायथ्याशी शंकर मास्तरच्या चपला होत्या. म्या लई येळ मास्तरची वाट पाहिली. कोसावरल्या शेंडी गावात हाकामारी आल्याची वार्ता आल्याचं सांगायचं होतं. राती कोणी हाक मारली तर हाकला ऊ देऊ नका म्हणून बजावायचं होतं. पण काय भेट झाली नाही बघा. नेलं नव्ह का हाकमारीनं उचलून मास्तरासनी? दिगू अण्णा शेजारच्या माणसाला सांगत होता. पिंपळाखालचा वेडा वेताळ मात्र ढँचिक ढँचिक ढिंगिंग ढिंगिंग कितने बीत गए हे दिन या ओळी आपल्या भसाड्या आवाजात दिवसभर म्हणत होता. ही कथा तुम्हाला कशी वाटली comment करून सांगायला विसरू नका. जर कथा तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.